अहो, वार घेतल्याशिवाय काय तुम्हाला काय न्याय भेटणार आहे? आज आपल्या आपल्या हिंदू धर्मीय लोकांची अडचण काय झाली माहितीये का? सबसे बडा रोग क्या कहेगे लोक. तुमच्या आमचा सगळा कुठं येतो माहितीये का विषय? लोक काय म्हणतील, साहेब काय म्हणतील, नेते काय म्हणतील. त्याच्यामुळे झालंय काय माहितीये का, जे धर्मासाठी आंदोलन करतात त्यांना काठ्या आहे आणि जे औरंगजेबाच्या पायावर जाऊन नतमस्तक होतात त्यांचे कौतुक आहे. त्यांना झापा ना जरा. लोक औरंगजेबाचं उदात्तीकरण करायला लागले या महाराष्ट्रात, आणि जे सनदशीर मार्गाने आंदोलन करताय त्यांना तुम्ही काठ्या मारताय. आता हिंदू जागा झालाय, तो खाईल काठ्या पण खाईल, पण तुमची लायकीच दाखवून देईल. आणि ज्याला लय मस्ती होती ना त्याची मस्तीच जिरली महाराज. त्याला वाटलं होतं हे लय शांत संयमी आहे, त्याला अंदाजच आला नाही महाराज. आणि मी अजून जर थोडा मनावर घेतलं ना, मी बऱ्यापैकी कार्यक्रम वाजवलाय, तुम्हाला माहिती आहे, बऱ्यापैकी वाजवलंय मी. म्हणजे मनोज जरांगेंमध्ये माझ्यात लय फरक नाही. ते आंदोलन करतात आणि मी कीर्तन करतो. मॅनेज होणे प्रकार आमच्या दोघांकडे पण नाही. जे चूक आहे ते चूकच आहे. जे औरंगजेबाचं उदात्तीकरण करतात त्यांचे तुम्ही गोडवे गाताय आणि इथं आया बहिणीवर काठ्या चालवायला सांगतात. हे भ्रमात आपली लोक जी राहतात ना आणि घाबरतात लय महाराज. तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळा इतिहास बघा, वार झाले, बदनामी झाली, नाव खराब झालं आणि मग इतिहास उभा राहिलाय. आपल्या लोकांना काय माहिती का, नावाला डाग नको, ते काय म्हणतील, ती काय म्हणल, हे काय चाललंय आपलं. आईने सुद्धा पोराला म्हणायचं, बसमध्ये बसून जाताना मध्यभागी बस गाडीत, मागून ठोकली तरी जगशील, पुढून ठोकली तरी जग. अरे जगवती कशाला त्याला? अरे आपल्या लहानपणी आपण किती पडायचो रे, कोपर फुटायची, गुडघे फुटायची. सध्या पोराला गुडघे फुटणे प्रकार माहितीये का? मातीत खेळणं प्रकारच राहिला नाही ना. आया पोरांना खेळूच द्याय ना, जाऊच द्याय ना, जा म्हणायचं जा. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगतो. शिवा काशीत गेले, शिवरायांसारखे दिसायचे, शिवा काशीत अमर झाले. स्वराज्याच्या मोहिमेसाठी शिवा काशीत गेला म्हणून त्याच्या आईला भेट दिली पाहिजे, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज त्या मातेला भेटायला आले. शिवरायांना पाहिलं आणि त्या मातेने हंबरडा फोडला, डासा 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 रडायला लागली ती आई.
शिवराय म्हटले, आई आता काय करणार आपण? तो स्वराज्यासाठी शहीद झाला, तुझा पोरगा मावळा होता, तो देव म्हणून मिरवला जाईल. ती माऊली म्हणाली, महाराज मी माझा पोरगा मेला म्हणून रडत नाहीये हो, मी रडते यासाठी माझा शिवा तुमच्यासारखा दिसत होता, मी रडते यासाठी अजून दोन चार जर जन्माला घातले असते तर स्वराज्यासाठी कामाला तरी आले असते. त्या बाईची इच्छा होती की अजून दोन चार पोर असते तर माझ्या शिवराजांना स्वराज्याच्या निर्मितीसाठी मी अर्पण केले असते. आपल्या लढ्याला जी ताकद दिली ना त्या माऊलीने दिली. तिथून महाराज सगळ्यांची तळपायाची आगच मस्तकाला गेलो, सगळ्यांची गेली माझ्या सहित. हे आमचे जे उद्वेगाचे उद्गार आहे ना कीर्तनामधनं, ते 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 फोटोग्राफ ते व्हिडिओ पाहून हे आंदोलन पेटलं महाराज. आणि ते एका माऊलीमुळे झालं. ते जे भावंड आहे ना सगळी, ज्यांनी काट्या लाट्या घातल्या, कड केलं, योग्य गाव निवडलं. बऱ्याचदा आपल्याला योग्य निवड करता येत नाही. जागा जर सगळ्यांनी जर पळ काढला असता ना तिथून, तर जसे रामदेव बाबा साडी घालून पळाले होते ना, आठवतं का तुम्हाला जंतर मंतरला ना, ती वेळ आली असती. पण जसे तानाजी मालुसरे होते, बाजीप्रभू देशपांडे होते, शिवा काशीद होता, म्हणून शिवराय राजे झाले ना, तसं अंतरवाली सराटी गाव मागं उभं राहिलं म्हणून मनोज जरांगे महाराष्ट्राचा हिरो झाला. आणि हे शिकवण जर आपल्याला कोणी दिली असेल तर जगद्गुरु भगवान श्री तुकाराम महाराजांनी दिली. एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम छत्रपती शिवाजी धर्मवीर संभाजी हिंदू धर्म की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
राऊंडला गेले.
आपल्याला जर कलंक काय तर आपल्याला तेवढाच कलंक आहे, आपली माणसं एकत्र येत नाही, बाकी प्रॉब्लेमच नाही. काय सगळ्या बाजूंनी परिपूर्ण आहे आपली पोरं, आपल्या अंगात ताकद नाही अशातला भाग नाही. अहो हिंदूंच्या रक्तात ताकद पण अशी आहे ना महाराज, भीमासारखी, अर्जुनासारखी, शिवरायांसारखी. अहो सध्या ते काय डब्ल्यू डब्ल्यू ई चालतं, काय ते बाकीच्या देशांमधली लोक प्रोटीन खाय, अमुक खाय, तमुक खाय, आपला खली उभा राहिला की मातीच करतो महाराज तो समोरच्याची खली. ती आपली ताकद आहे. बुद्धीच्या बाबतीत गोपाल कृष्णासारखी, विवेकानंदांसारखी, ज्ञानेश्वर महाराजांसारखी, तुकाराम महाराजांसारखी मातब्बर माणसं. पण आपल्याला कलंक जर काय तर तेवढाच आहे, एकत्र येत नाही हो. आणि ते एकत्रित न आल्यामुळं आपण कायम पारतंत्र्यात गेलोय. बुद्धिमान आहे माणसं, ताकद संपन्न माणसं आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण पारतंत्र्यात जातात. डच आले, आपल्यावर राजवट प्रस्थापित केली. पोर्तुगीज आले, राजवट प्रस्थापित केली. मुघल आले, राजवट प्रस्थापित केली. अहो पंच्याहत्तर वर्ष झाले आपण स्वातंत्र्य मिळून म्हणतो, म्हणजे त्याच्या अगोदर दीडशे वर्ष इंग्रज कशाला आले होते माहिती का? इंग्रज मसाल्याचा व्यापार करायला, मसाल्याचा व्यापार करायला आलेली माणसं राजे झाले. मग आपले खापर पंजोबा करीत काय होते? माझा अंदाज असा आहे कदाचित ते हे प्लॅनिंग करीत होते, चुलत भावाची कशी जिरवायची, आजाला कसा इंगा दाखवायचा, बापाला कसं नाडायचं, बायकोला कसं अपमानित करायचं. आपली माणसं आपल्या आपल्याच लढण्यात संपली महाराज. एका इंग्रज अधिकाऱ्याला विचारलं, तुम्ही दीडशे वर्ष राज्य कसं काय केलं यांच्यावर? ही माणसं साधी नाही, बुद्धिमान आहे, ताकद संपन्न आहे, सगळ्या बाजू आहे. दीडशे वर्ष. त्याने एकच उत्तर दिलं, आम्ही फोडा आणि राज्य करा हे तंत्र अवलंबलं. यांच्यात भांडणं लावले म्हणे आम्ही, यांच्यात जाती जाती त्यांना विभागणी केली आणि यांना भांडायला लावलं आणि आम्ही राज्य केलं म्हटले. आपण जर एकत्रित नाही आलो तर ज्याला आपण आपले सातबारे म्हणतो, काही दिवसांनी आपले नावं सातबाऱ्यावर राहतील, पण आपल्याला शेतात राहता येणार नाही. आपल्या कागदावर नाव असून जमत नाही. तुमचं संघटनच दिसलं पाहिजे महाराज. आज काही टोळकी तयार झाली, रुपया नाही खिशात, पण त्यांच्या एकत्रितपणामुळे त्यांनी धाक निर्माण केला. आपल्या पोरांकडं पैसा आहे, अंगात ताकदी आहे, पण एकत्रित नसल्यामुळं कुणी या आणून जा.
एकजूट नाही राहिली, संघटन नाही राहिलं. आणि आपण जो पायंडा पाडला ना महाराज अंतरवाली सराटीतून, हा एकत्रितपणाचा, एकीकरणाचा हा पायंडा आहे ना महाराज, उभ्या महाराष्ट्राला आदर्श ठरेल, उभ्या हिंदुस्थानाला आदर्श ठरेल. तुम्ही करून दाखवलं महाराज. आता काय माहिती आहे का, युद्धाची ही सुरुवात आहे, याला यश म्हणू नका. मी आतापर्यंत जे तुमच्या समोर सगळं बोललो, तुम्हाला आवडलं, तुम्हाला टाळ्या वाजल्या, ही सुरुवात आहे, हे यश नाहीये. याच्यात आता सावध राहणं फार गरजेचं. आता सर्वात सुरुवातीला प्लॅनिंग काय चालू होतील माहितीये का? एखादा योद्धा जेव्हा पराभूत करता येत नाही ना प्रयत्नाने, कष्टाने, तेव्हा त्याला बदनाम केलं जातं. आता मधूनच अफवा सुटतील, काही पण अफवा यायला सुरुवात होईल. आणि आपल्या समाजात अफवा लय पटकन पसरती. हा, सत्य लेट पसरेल पण अफवा लय फास्ट पसरती. एखाद्याने माळ घातली ना, पुऱ्या गावाला माहित व्हायला पाच वर्ष लागतील, पाच त्याने माळ घातली बुवा. पण एखादं एखाद्या वेळी पेलं ना की तो बेवडाच झाला, ही अफवा पसरायला एक दिवस लय झाला. नुसता तोंडाचा वास आला ना एखाद्याच्या, पाजली असेल पोरांनी, बळच चेष्टा केली असेल, मस्करी केली असेल, पण दुसऱ्या दिवशी अख्ख्या गावातून जातं ते बेवडं झालं बरं का, झाला बेवडा तो लगेच. अफवा प्रश्न. आता इथून पुढं काय होईल माहितीये का, आपल्या बाबतीत अफवा पसरवल्या जातील, सावध राहिलं पाहिजे. कोणी काही जरी अफवा पसरली तरी आमचा मनोज जरांगे तसा नाहीये. कुणी काही जरी अफवा पसरली, आमच्या अंतरवाली सराटीतले नागरिक तसे नाहीये. मोठे मोठे प्लॅनिंग होतील, आपल्यात फूट कशी पाडता येईल, मग जातीत फूट पाडली जाईल, आडनावात फूट पाडली जाईल, तुम्हाला काय भेटलं, अशी फूट पाडण्याचा प्रयत्न केला जाईल. तेव्हा सुद्धा आम्ही तुकाराम महाराजांचा हाच अभंग लक्षात ठेवायचा, एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ. आणि अंतरवाली सराटी गावाला एक विनंती जाता जाता करील, भविष्य काही असू द्या, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. तुम्ही मनोज दादा जरांगेला खा फार चांगली साथ दिली. उद्या वेगवेगळ्या प्रकारे आयुष्याची वाटचाल चालू राहील माझ्यासाठी आणि आपल्या हिंदू धर्मासाठी. त्याला प्रत्येकाने, माता भगिनींनी, लहान मुलांनी, मोठ्या माणसांनी, ज्येष्ठ नागरिकांनी मनोज दादाला एक विनंती मात्र करायची, दादा किती पण मोठा हो पण भगवा सोडू नको.
तो भगवा. सूर्योदय होतो तेव्हा आकाश भगवा असतं आणि सूर्यास्त होतो तेव्हाही आकाश भगवच असतं. जगातला सुंदर रंग जर कोणता असेल तर तो भगवा आहे. त्याला म्हणावं तेवढा भगवा मात्र लावून धर. बस एवढी विनंती प्रामाणिकपणे करा बुवा, कारण भगवा टाकायला लावायला लय लोक तत्पर असतात बरं. हा, भगवा टाकून दे म्हणतात, दुसरा घे, तिसरा घे, हा घे, ते घे. आपण सगळ्यांनी तेवढं मूळ वज्रमूठ बांधायची. भगवा नाही सोड. आज मंडपाला शोभा कशामुळे? भगव्यामुळे. आज मनोज दादा जरांगे का बरं उठून दिसतो बारीक असला तरी भगवी शॉल आहे त्याच्या गळ्यात. तो भगवा नाही सोडायचा, ते हिंदुत्व आहे. ते आपण सगळ्यांनी आपला अधिकार आहे त्याच्यावर, आपला हक्क आहे. उद्या काय हो, भगवा नाही सोडू द्यायचं. त्याला आवर्जून सांगायचं, दादा जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. ते आपण हक्काने सांगायचं की हिंदुत्व आपल्याला महत्वाचं आहे, भगवा आपल्याला महत्वाचा आहे, राम आपल्याला महत्वाचा आहे. बाकी तडजोडी नाही होऊ द्यायच्या, शक्य नाही ते. भेटी कोणीही द्याव द्या, अतिथी देवो भव, पण भगवा आपला प्राण आहे. तेवढं आपण सगळ्यांनी मात्र तेवढी स अंतरवाली सराटीने तर तेवढी वज्रमुठ बांधायची. भगवा आपल्याला सांभाळायचा आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला राज्यव्यापी समस्त ते टायमिंग सांगायला आले बघा तुम्ही, ते बरोबर अकराला आले. मला ते बरोबर मला शकून देतात. अमोल महाराज अकरा वाजले ना, एक तर कुत्र तरी येईल किंवा एखाद्या बाईचं बाळ उठल. मी बऱ्याचदा विचार केला, ते बाळ उठत नाही महाराज अकराला, उठवलं जातं की बाबा आता हा बंद करीना, आता तू तरी उठ, म्हणजे ते रडतं बाळ, शकून असतं ते. थांबलं बाई आता कुत्रा आला आपण थांबू. चौदा ऑक्टोबरला अंतरवाली सराटी समृद्ध गाव आहे, शंभर एकरांचा परिसर आहे. आदरणीय बाबांनी सांगितलं, महाराजांनी सांगितलं. आम्ही तर आमच्या पद्धतीने उभ्या महाराष्ट्रभर साथ घालतोय. तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जसा नडणाऱ्यांना आपण नडलो तसं आपल्याकडे आदराने येणाऱ्यांना तितकं प्रेम पण द्यायला आपण समर्थ ठरलो पाहिजे.
इथले छोटे रस्ते असतील, बोळी असतील, लोकांना माहीत नाही. आपले स्वयंसेवक तरुण ताकदीने, दादा इकडून जा, ते करा, तसं करा, तिथं धोका आहे, इथं अडचण आहे, सावधगिरीने ती राज्यव्यापी सभा, मला वाटतं महाराष्ट्रातली सर्वात मोठी सभा, यशस्वीरित्या हिंदुस्थानातली सर्वात मोठी सभा ती यशस्वी करण्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कटिबद्ध व्हावं लागेल. पुरीच्या लग्नात जितके आपण तत्पर असतो ना, भावाच्या लग्नात जितके तत्पर असतो ना, तेव्हा तसं एकदा धर्मासाठी तत्पर राहू आणि यशस्वी ती सभा आपल्याला करायची. माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा माझ्या सगळ्या मित्रपरिवाराला विनंती आहे की चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे जी देशव्यापी हिंदुस्थानातली सर्वात मोठी हिंदूंची सभा होती, त्या सभेची जाहिरात करण्याची जबाबदारी तुमची, आमची, सगळ्यांची. सोशल मीडियावर आपण आलिया भटचं स्टेटस ठेवल्यावर ती काही भेटायला येत नाही, नाही येत. पण जर आपण मनोज जरांगेंचं स्टेटस ठेवलं, चौदा ऑक्टोबरच्या त्या सभेची जाहिरात केली, तर आपल्या स्टेटसमुळं, आपल्या व्हिडिओमुळं, आपल्या डीपीमुळं एखादा जरी धार्मिक माणूस आपला बांधव तिथं उपस्थित झाला ना, तर तो आपला खारीचा वाटा राहील, लक्षात ठेवा. म्हणून तत्पर हो. पारावर बसणाऱ्यांनी पारावर जाहिरात करा, टपरीवर बसणाऱ्यांनी टपरीवर जाहिरात करा, कॉलेजच्या कट्ट्यावर बसणाऱ्यांनी कट्ट्यावर जाहिरात करा, मंदिरात बसणाऱ्यांनी मंदिरात जाहिरात करा. गायक, वादक, वारकरी संप्रदाय तर तुमच्या मागे हो, सगळा संप्रदाय. म्हणून मी म्हणालो ना, हे हिंदूंचं आंदोलन आहे. तुम्ही पत्रिका बघा, अठरा पगड जातीतले कीर्तनकार बिना पाकिट घेता आंतरवालीत येत आहे. कशासाठी येत आहे? आरक्षण मिळावं म्हणूनच येत आहे. सगळा हिंदू एक आहे, संघटित आहे. आपण गैरसमज करून घ्यायचे नाही. मी म्हणालो ना, जे करताय ते माणसं नाहीच आहे, ते नाटकी आहे, नट आहे ते नट. तर आपल्याला तो मोर्चा, तो सभा भव्य करायचे, यशस्वी करायचे, मनोज दादांना खूप खूप पुढं काढायचे. लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जागला पाहिजे. अशा समाजसेवक, देशसेवक एखादा आपल्यातला निर्माण होतो तेव्हा त्याच्या परिवाराकडे सुद्धा एक भावनिकतेने पाहिलं पाहिजे. आम्ही आज कीर्तन करून निघून जाणार, पण ती मुलगी असेल, त्यांचा मुलगा असेल, त्यांच्या सौभाग्यवती असतील, त्या घरात आज साखर आहे का नाही हा प्रश्न आहे. टाळ्या सगळे वाजवतं महाराज, पण महाराज जेवले का विचारणार गावातले एखादं राहतं. हा, तसं त्या घरात आज तो बाबा इतका दिवस झाला आंदोलन करतोय, त्या घरातली साखर संपली का काय हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. त्या घरातलं तेल मीठ संपलं का काय हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. म्हणून त्या दृष्टीने तरुणांनी सगळ्यांनी एक लक्ष ठेवा, आपला परिवार आहे महाराज. नाही तर मग काय देशसेवक देशासाठीच असतात असं नाही हो. आपण सगळ्या बाजूने आपला माणूस म्हणून सगळ्या बाजूने आपण विचार केला पाहिजे. उद्या थोडा रुबाब वाढल, जे इतक्या दिवस उपवाशी राहिलं ते उद्या चांगल्या गाडीत फिरल, थोडे कपडे चांगले घालील, तर अभिमान वाटला पाहिजे. नाही बा आमचा माणूस आता चांगल्या गाडीत फिरायला लागला, चांगला नाही तो आपला माणूस कायम भिकारडाच राहिला पाहिजे. ही एक मानसिकता आहे राव. मग एक पोरग आहे आमचं गावात, लय भारी काम करायचं, लय सुपर काम करायचं महाराज, त्याचं इतकं कौतुक होतं गावात. आणि ते सरपंच झालं. आता सरपंच झालं मग त्याला जरा बसा उठायला लागायचं म्हणून ते कडक कपडे घालायला लागलं, चांगली गाडी घेतली. लोकांनी पाडलं त्याला पुढच्या पंचवार्षिकला. मी म्हटलं का हो ते तर काम चांगलं, म्हणे काम चांगलं करायचं पण राहायला लय भारी लागलं होतं. म्हणजे हा हे जे आहे ना गोळा जो उठतो ना पोटात तो उठू नाही द्यायचा. मला एकाने विचारलं महाराष्ट्र पुढं जावं असं वाटत असेल तर काय केलं पाहिजे? म्हटलं पाय वाढायचं बंद केलं पाहिजे आणि हात वाढायला सुरुवात केली पाहिजे, महाराष्ट्र पुढं जाईल. पाहू द्या ना आपला माणूस मोठा स्वप्न पा, मनोज जरांगेला खासदार करू, आमदार करू, मुख्यमंत्री करू, पंतप्रधान करू. वाहू द्या ना मराठी माणूस पंतप्रधान. मोठे स्वप्न पाहू आपण, छोटं पाहायचंच नाही स्वप्न. आपले छोट्या मानसिकतेमुळे आपण मागं राहिलो थोडे. वाहू द्या, काय होईल मनोज जरांगे मोठा झाला तर? आंबडची बारामती होईल. माहित आहे का तुम्हाला बारामती काय? जा एकदा बारामतीला, तिथले शेत पा, स्वतंत्र पासिंग आहे बारामतीला, स्वतंत्र. पुण्याला वेगळी, पिंपरी चिंचवडला वेगळी. पुण्यात बारामती आहे पण बारामतीला पासिंग स्पेशल. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात बारामतीची गाडी असली की बारामतीकराला ओळखू येते ही आमची गाडी आहे. तिथले रस्ते पा, तिथल्या नद्या पा, तिथले शेत पा, तिथले मॉल बघा, तिथले हॉटेल्स बघा. काय कारण आहे? गडी एकटा निघाला. काय कारण आहे? जनतेने साथ दिली, पवारांची पॉवर टिकवून ठेवली, म्हणून आज बारामती देशात सुंदर दिसते. वाहू द्या मनोज जरांगे मोठा, आंबडची बारामती करू. एक एका साह्य करू, अवघे धरू सुपंथ ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर.